असेल. सो व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि मग छान कमेंट करत जा. तर आम्ही तर 9 महिन्यापर्यंत कामं केलीत, पण कसं असतं, प्रत्येकाचं शरीर हे वेगळं आहे, प्रत्येकाचं शरीर सारखं पण नाही. हॅलो, नमस्कार, मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? सगळ्यांनी मजेतच राहायला हवं. मी सुद्धा खूप मजेत आहे, खूप म्हणजे खूपच मजेत आहे. तर मस्त दिवाळीची अशी छान तयारी सुरू असेल तुमची. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. तर तुमची देखील खूप छान अशी तयारी चालू असेल आणि आजपासूनच जे काही आपण छान छान रांगोळ्या, त्याचबरोबर आकाशकंदील, लाईटिंग, सोबतच डेकोरेशन, सगळ्या काही गोष्टी असतात त्या आजपासूनच सुरुवात होते. त्याचबरोबर दिव्यांची रोषणाईसुद्धा आजपासूनच आपण सगळीकडे अंगणात, घरात सगळीकडे दिवे लावतो. सो आजपासून दिवाळी सुरू होतीये. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या गोड मित्रमैत्रिणींना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची ही दिवाळी खूप आनंदाची, उत्साहाची जावोत ही देवाला प्रार्थना करते. मोस्ट म्हणजे खूप आनंदाची जावोत, भरभराटीची जावोत. तर बघा आजच्या दिवसात काय होतंय, वसुबारसची पूजा, जी की आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप मोठं स्थान आहे. जसं की सगळ्यांना माहिती आहे, गाईमध्ये 33 कोटी देव असतात आणि गाईची, नुसती गाईची जरी पूजा केली तरी सगळ्या देवांची पूजा केली सारखं आहे. सो आज दिवसभरात काय काय घडतंय हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर असा ब्लॉग होईल. सोबतच आज मस्त असा गोड पदार्थ बनवूयात, कारण आता दिवाळीला सुरुवात होती, तर दिवाळीची सुरुवात मस्त अशी गोडापासून करूयात. आज माझं म्हणजे आज मी काहीतरी गोड पदार्थ बनवणार आहे. सोबतच वसुबारसची पूजा, छान अशी रांगोळी, शेवटपर्यंत ब्लॉग पाहिल्यावरती तुम्हाला कळेलच. आणि हो, काही जण काय करतात की ब्लॉग थोडासाच पाहतात आणि मग लगेच कमेंट करतात. तर ब्लॉग पूर्ण पहा आणि मग छान छान कमेंट्स करा. असं नाही कमेंट खूप छान येतात, पण कसं मागच्या ब्लॉगला पण कमेंट होत्या की तू दिवाळीची शॉपिंग दाखवली नाही. तर तुम्ही ब्लॉग जर पूर्ण बघितला असता ना तर दिवाळीची शॉपिंग मी घरी आल्यावरती सगळी दाखवलेली आहे. आणि त्यामध्ये एक विचारलं पण होतं की ज्या देवाच्या गोष्टी घेतल्यात मी, देवांच्या वस्तू, सो त्यातली तुम्हाला कोणती वस्तू आवडली आहे, तर कुणीच काही कमेंट केलेली नाही. असं वाटत नाही की व्हिडिओ तुम्ही <laughs> बघितला असेल. सो व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि मग छान कमेंट करत जा. तर चला जास्त वेळ न घालवता दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आता मस्त घरातली कामं वगैरे सगळे आवरले, स्वयंपाक वगैरे. म्हटलं मग काहीतरी आज बनवायचं आहे तर आज लवकरच आवरावं. तसं पण दिवाळीच्या म्हणजे दिवाळीच्या सणाला आपण लवकरच उठतो, नेहमीपेक्षा लवकर. तसं पहाटेच उठतो, पण पहाटे उठणं तेवढं पॉसिबल होत नाही. मग जसं रोज उठतो ना, रोजच्यापेक्षा थोडंसं लवकर म्हटलं तरी चालेल. सो चला आता घरातली कामं आवरली तर मग आपण मस्त असा गोड पदार्थ बनवूयात आणि मग त्यानंतर ना संध्याकाळी आपली वसुबारसची पूजा करूयात. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा आज मी बनवतीये रवा लाडू. तर सगळं काय रेडी आहे. मी डायरेक्टली लाडू आता बांधतानाच दाखवले, कारण की काय होतंय ह्या सगळ्या ज्या गोष्टी ना त्या बसून उठून बसता उठता केल्यात मी, म्हणजे आता जास्त वेळ उभा नाही राहू वाटत, त्यामुळं मग सगळं काही डीपमध्ये मी दाखवलं नाही. आणि तुम्ही दिवाळीचा कुठला पदार्थ सगळ्यात आधी बनवलाय ते मला नक्की कॉमेंट करा. आणि अजून एक की तुम्हाला कुठला पदार्थ दिवाळीचा जास्त आवडतो तर मला नक्की सांगा. मला तर ना डाळीचे लाडू खूप जास्त आवडतात, पण ते आता मम्मीकडे गेली ना की मग भेटतील खायला डाळीचे लाडू. तर तुमची तयारी कुठपर्यंत आली आहे, कोणते कोणते पदार्थ बनवून झालेत ते सुद्धा मला नक्की सांगा. आता मी म्हणजे भरपूर आधीपासूनच जे काही पदार्थ आहेत ते बनवायला लागत असते, पण आता ना घरातलं आवरायचं आणि मग परत हे बाकीचं ना, मग एवढं ह्यावेळेस मी एवढं काही बनवणार नाहीये, कारण की कंबर ना एकदम दुखायला लागतं. आता मला एक कमेंट अशी पण आली होती की आम्ही तर 9 महिन्यापर्यंत कामं केलीत, पण कसं असतं प्रत्येकाचं शरीर हे वेगळं आहे, प्रत्येकाचं शरीर सारखं पण नाही आहे. शौर्याच्या वेळेस मला असं कधीच काही झालं नाही, असं सेकंड प्रेग्नन्सीमध्ये होतंय. त्यामुळं कसं आहे प्रत्येक वेळेस शरीर साथ देणं असं पण नाही आहे. जो त्रास आपल्याला पहिल्यांदा झालाय तो दुसऱ्यांदा होईल असं पण नाही, किंवा जो पहिल्यांदा नाही होत तो दुसऱ्यांदा नाही होणार असं पण नाही. ह्या वेळेस मला खूप जास्त त्रास होते, मग मी जास्त हेच करत नाही, म्हणजे थोडाफार स्वयंपाक वगैरे जरी केला ना तरी मग झोपून राहते, सारखं असं झोपावं असं वाटतं, कमराला कळ लागते मग. त्यामुळे ना मी हे सगळं काहीच लाडूचं दाखवलं वगैरे नाही, म्हणजे फास्टमध्ये बनवून घेतलं. आणि तसं याला वेळ पण लागतो, कारण हे बिना पाकाचे लाडू आहेत, बिना पाकाचे रवा लाडू, त्यामुळे मग याला भरपूर वेळ असेच ठेवायचं. जे की पिठी साखर, त्यानंतर ना रवा भाजून वगैरे ठेवला, त्यानंतर मिक्स केल्याच्या नंतर 2 तास तसाच ठेवला, त्यानंतर ना परत थोडासा मिक्सरमध्ये परत बारीक केला, परत 1 तास ठेवलं. मग असं करण्यातच ना मग थोडासा आराम पण केला, त्यामुळे मी सगळं काही डीपमध्ये दाखवलं नाही. सो असो, तर आता पटपट लाडू करून घेते आणि त्यानंतर ना मग पूजेची तयारी करायची वसुबारसची. म्हणजे आता रांगोळी वगैरे आणि खूप सुंदर अशी मी जी की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली होती गाय वासरू घेतलंय, ते सुद्धा तुम्हाला मी आता दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तुम्हाला पाहायला भेटेलच. त्यात अजून एक गाय वासरू आले, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलं होते की ती येतंय की नाही काही सांगता येत नाही. ऑर्डर तर केलं होतं पण ते 1 तारखेला डिलिव्हरी होणार होतं. नेमकं बघा ना, म्हणजे देवाच्या पण मनात होतं की गाईची पूजा ही झालीच पाहिजे, म्हणजे 1 तारखेला असतं मग पूजा नसती झाली. त्यामुळे ना आम्ही शॉपिंगला गेलो होतो तेव्हा ते तर घेऊन आलो जे की तुम्हाला माहिती आहे. पण हे दुसरं जे पार्सल होतं ना जे 1 तारखेला येणार होतं ते पण गाय वासरूच होतं, पण ते सुद्धा आजच आलंय आणि आजच त्याची पूजा आहे. म्हणजे मी खरंच खूप हॅप्पी झाले आणि ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. सो आता पटपट मी करून घेते, त्यानंतर ना डायरेक्टली तुम्हाला सगळे लाडू जे बनवून झालेले आहेत ते दाखवते. तर असे माझे रवा लाडू बनवून तयार झालेत. कसे झाले नक्की सांगा. थोडेसेच बनवलेत कारण की जास्त जर बनवलं तर मग एकदम खावंसं वाटत नाही, मग ते परत बुरा लागतो किंवा काय त्या सगळ्या गोष्टी होतात, मग नंतर पण करता येतील, त्यासाठी थोडेसेच केलेत. तर कसे झाले नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मस्त असे लाडू तर बनवून झालेत, आता संध्याकाळच्या तयारीला लागूयात. रांगोळी वगैरे, कारण रांगोळी वगैरे काढण्यातच खूप वेळ जातो. तर चला पटकन बाकीची तयारी करते, ब्लॉग बघा.